आजीचं पुस्तकाचं हॉटेल नाशिकजवळच्या ओझरजवळ हे पुस्तकांचं हॉटेल आहे. आजींनी 10-15 पुस्तकांपासून या हॉटेलची सुरुवात केली. हॉटेल सुरू करण्याच्या मागे आणि स्पेसिफिकली पुस्तकं ठेवण्याच्या मागे आजींचा हा उद्देश की लोकांमध्ये वाचनाची आवड वाढावी. पेपरच्या स्टॉलपासून होतं. सगळ्या प्रकारचे पेपर इथे येणाऱ्या गिरायकांना उपलब्ध करून दिले असतात. हॉटेलमध्ये बसायची व्यवस्था, पण त्याबरोबरच पुस्तकं, त्याच्यासाठी एक वेगळं दालन आहे. पुस्तकाचं हॉटेल असलेल्या आजी आणि त्यांना मिळालेली ही वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसे आणि स्मृतिचिन्हे. अफलातून हॉटेल आहे. आजींनी घेतलेली मेहनत की लोकांना वाचनाची आवड लागावी ही अप्रतिम आहे. तुमचा धंदा सांभाळता सांभाळताच तुम्ही अशा प्रकारे समाजोपयोगी कार्य करू शकता. 10-15 पुस्तकांपासून सुरुवात झालेली ही व्यवस्था आज 5-6 हजार पुस्तकांच्या घरामध्ये पोचलेली ही ग्रंथसंपदा आहे. सगळ्या प्रकारची, सगळ्या विषयांवरची पुस्तकं इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
आता मी बिझनेसमॅन आहे, माझं शरीर बरोबर आहे की नाही सांग.
एक
माझं शरीर बरोबर आहे की नाही?
लहान मुलांच्या गोष्टींपासून तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. अध्यात्म, इतिहास, ललित लेखन, कादंबरी
आणि लेखकाच्या मानसिकतेवर पण पुस्तक आहे बरं का. नाही तर छत्रपती लिहिलेलं आहे, काय
असे सगळ्याच विविध विषयांवर ही पुस्तकं इथे उपलब्ध आहेत.
आहे तर आहे, हे ज्ञानेश्वरी वाचा. नेमकं काय आहे? तुमच्या सोयीनुसार बदल केलेले नाही, सत्य काय तर मला ते आणि नाही भेटणार नाही त्यांना.
आजींचं नाव भीमाबाई जोंधळे आणि त्यांना मिळालेलं हे सन्मानपत्र. विविध कवितेची भिंत, वेगवेगळ्या कवींनी केलेल्या कविता इथे चिटकवण्यात आलेल्या आहेत. तसेच आजींना मिळालेले मान सन्मान आणि त्याची ही क्षणचित्रे, छायाचित्रे. सामान्य हॉटेलमध्ये असलेल्या वातावरणापेक्षा अतिशय वेगळं आणि रम्य वातावरण. आजींना मिळालेले पुरस्कार आणि त्याची सन्मानचित्र, क्षणचित्र.
मागच्या साईडला सुद्धा गार्डन रेस्टॉरंट आहे आणि इथेही खूप छान संकल्पना जोपासण्यात आली आहे. पुस्तकांची आई आणि पुस्तकांचं हॉटेल. आजीचं वाचनालय अप्रतिम, निव्वळ अप्रतिम. इथेही सगळं या आजींच्या उपक्रमाला त्यांनी अक्षरबंध चळवळ असं नाव दिलंय आणि त्यांची पूर्ण कहाणी इथे पुस्तक स्वरूपातच प्रकाशित केली आहे. अप्रतिम, निव्वळ अप्रतिम. इथे वरती वाचन कट्टा केलेला आहे. खालून पुस्तकं घेऊन इथे तुम्ही हवेशीर असं बसून पुस्तकांचं वाचन करू शकता, अनलिमिटेड, कितीही वेळ. आणि ही जी खाली बाग दिसते आहे, या बागेचं संकल्पना म्हणजे अक्षरांची बाग अशी संकल्पना ह्या बागेला त्यांनी आजींनी केलेली आहे. बरोबर आहे पुस्तकांची आई, आजीचं हॉटेल जे आपण बघतो आहोत त्या भीमाबाई जोंधळे, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊ की ही संकल्पना त्यांना कशी सुचली आणि आजी सांगाल?
हो सर. शिक्षण माझं इयत्ता 5वी. 11 वर्षाचे असताना माझं लग्न पण झालं. माझ्या शेतीत केमिकलचं पाणी उतरलं. जगायचं साधन काय करायचं म्हणून चहाची टपरीची सुरुवात केली. गावानी पण साथ नाही दिली. 8 वर्ष शेती नाफेड झाली. मग पेपरची एजन्सी घेतली गावकरीत जाऊन दत्ता पाटलाची. मला सगळे नातेवाईक नावं ठेवायची, काय मुलगा दारोदार हिंडावला. मी एकच विचार केला, आपली चूल आपल्याला पेटवायची. लोक नावं ठेवतील त्यांच्या घरी राहतील. त्या टायमाला 50 पैसे पेपर होता, आता 5-6 रुपये पेपर झाले. 27 वर्ष झाली पेपरची एजन्सी सोडली मी. माझी चूल मलाच पेटवायची होती. मी स्वतः हिंमत धरली.
बरोबर.
लोक चहा प्यात्या, मला दारू पित होते. हार नाही मानली, आपल्या नशिबाची भोग.
बरोबर.
ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. मुलगा तुम्हाला सांगते, 12वीपर्यंत घरात लाईट नाही, लॅम्प लावून शिकवला. अजून 5वीच्या कविता पण माझ्या पाठ, 5वीचे धडे पण पाठ.
छान.
एकच कडवं म्हणते 5वीच्या कविताचं. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, सुखिया ये पोर सांग आईच्या कानात, विसरली का ग आई भादव्यात वर्ष झालं, दिवाळीच्या सुखासाठी मन खंतवल. असे 5वीच्या कविता पण पाठ.
खूप छान, खूप छान. अजूनही तुम्हाला कविता पाठ आहे म्हटल्यावर खरंच खूप.
मग चहाच्या टपरीची सुरुवात केली. 2 रुपये चहा ऐकला. मग पुढं अशोकाच्या लोकांनी सडकाचं काम घेतलं होतं. 40 डबे करायचं 40 रुपयाने. मग मलाही वाचनाची आवड निर्माण झाली आणि 2 पैसे मिळवू लागले. मग मलाही ऊर्जा वाढली. मग लोकांच्या संघर्षाकडं लक्ष नाही द्यायला, आपलं आपल्यालाच करायचं आहे.
बरोबर.
मग हळूहळू टपरी, मग नेट शेड, मग आता गाळे बांधले असं. लोक
नाही, पण तुम्ही खूप छान संकल्पना हे केली आहे. हे हॉटेल आणि वाचन याची सांगड घालावीशी तुम्हाला का वाटली आणि कसं सुरू झालं हे?
माझ्या मुलाचं प्रकाशन होतं. 84 पुस्तकं छापून झाली होती.
अच्छा.
कपाट हॉटेलमध्येच भरले होते. फक्त शिक्षक, साहित्यिक, कवी हात लावायचे, इतर कोणी जात नाही.
इतर कोणी लावत नव्हते.
मग असं करताना काही काही गिराईकं निघून जायचे, वाचनालय का हॉटेल आहे, त्याच्यावर मी लक्ष नाही दिलं. ज्याला आवड आहे ते आपाप येईल. मग आवड अशी निर्माण झाली, तुम्हाला सांगते, त्याच्यात माझे 2 वर्ष गेले. पुस्तकं जेवढा मुलाला नाही जीव लावला तेवढा पुस्तकांना.
पुस्तकांना लावलं.
हवेवरले धूळ पुसणं हे ते सगळे कामं मी हँडल करायची. मग BBC चॅनलवाले आले, लोकमतवाले पिठलं भाकरी खात होते. त्यांनी मला विचारलं, आजी हे पिठलं भाकर कोण बनवितं? म्हणलं बाबा अजून 73 वयापर्यंत मीच बनविते. म्हण मग तुम्हाला मुलाचा नंबर सांगता येईल का? म्हणलं हो सांगता येतो म्हणलं. म्हणलं घ्या 9922946622 असा नंबर सांगितला. पण त्यांनी सांगितलं, आजी तुम्ही जर इंग्लिशमध्ये नंबर सांगितला तुमची मुलाखत घ्यायला काही माग आहे, मुलगा येऊस कशाला वाट पाहते.
बरोबर.
मग मी सुरुवात केली माझं जे आहे ते सांगायला.
सांगायला.
मग त्यांच्या रावण्या केल्या, तुम्ही थांबा म्हणलं, माझा मुलगा येऊस्तोवर आई काय बोलली त्याला ऐकाय पाहिजे म्हणून. मग ते पण थांबले, तुम्हाला सांगते. मग त्यांच्यापासून मला भेटायला माणसं जास्त सुरुवात झाली.
यायला झाली. ओके.
भेटलेले दोन माणसं, वाचलेलं पुस्तक, आंबेडकरांनी काय म्हण लिहून ठेवली, तुमच्या वॉलेटमध्ये जर 2 रुपये असतील, 1 रुपयाची भाकर घ्या, भाकर तुम्हाला जगवील, 1 रुपयाचं पुस्तक घ्या, तुम्हाला शिकवील.
पुस्तक घ्या.
अब्दुल कलामचं पुस्तक वाचेल होतं मी, त्याच्यामध्ये त्याच्या आईनं बाबांनी त्याला पुस्तक खाऊ म्हणून पुस्तक आणलं.
बरोबर. हं, हं.
तर त्यांनी आईला विचारलं, डॉक्टर अब्दुल कलामनं, आई खाऊ तर गोल राहतो आणि हे चौकोनी का आणलं बाबांनी? तर आईने विचारलं, बाळा हे उस्तारून पाय, ही तुझ्या आयुष्याची शिदुरी आहे म्हणा.
हं, हं. बरोबर.
मग अब्दुल कलाम पुस्तक पेरणी झाले. कशामुळं? सगळ्या भारतात पहिला कवी तो अब्दुल कलाम. आणि त्यांच्या जन्मदिवशी मोफत पुस्तकं वाटायची मी.
अरे वाह!
जे गिरायक येईल त्याला मोफत पुस्तक, डोळे जेवण हो मोफत पुस्तक, लग्नाची ॲनिव्हर्सरी हो मोफत पुस्तक.
मोफत पुस्तक.
आणि एक अनुभव सांगते मला, आता 8 मार्चला पुरस्कार होता याला निफाडला.
निफाडला.
मग त्यांनी एकाने विचारलं, आई म्हणा आनंदाचं क्षण, म्हणलं 2024. म्हण कशाचा आनंद झाला म्हातारपणी? म्हणलं बाळा माझं ऐकून घे, मला सोन्याचा पुरस्कार मिळाला. म्हणून सोनं एवढं महाग 75,000 रुपये झालं, तुला कोणी दिलं?
बरोबर.
म्हणलं बाळा माझं 1 मिनटं ऐकून घे. म्हणलं मी जर पुस्तकं पुशिते, तिथं भिकाऱ्याची मुलगी येते, ती मुलगी मला लुडबुड करीती, माझ्या पदर धरून वडीती बसती. तर मग मी दर मंगळवारी तिला बिस्किटचा पुडा नाही तर पावाडा देते. मग त्या बाळाला मी विचारलं, बाळा तुला काय हवं आहे आज? पण आई माझा भाऊ शाळात जातो, त्याला पुस्तक हवं आहे. त्याला शिवाजी महाराजाचं पुस्तक दिलं, तिला सावित्राबाईचं पुस्तक दिलं.
बरोबर.
म्हणलं हा माझ्याकरतानी उभ्या आयुष्यातला सोन्याचा पुरस्कार. मी काय कमावलं का गमावलं याच्याशी मला काही घेणं देणं नाही, फक्त मला आज आनंद एवढाच वाटतो का मला सोन्याचा पुरस्कार मिळाला. मग लागले सगळे जग टाळ्या वाजवायला. आज एक सकाळचं उदाहरण सांगते.
बरोबर.
दोघं नवरा बायकोनं मिसळ खाली. मी एवढी सुशिक्षित नाही बरं का भाऊ, गावठाणच बोलत आहे.
हं.
आणि मग बाळ धावत पळत गेलं, कार्टूनचं पुस्तक पाहून आलं, हातात आणलं. मिसळचे 140 रुपये बिल घेतलं. म्हणलं बाळा मला एक पोएम म्हणून दाखव. ते म्हणलं twinkle twinkle no papa eat sugar no papa lie diamond, अशी पोएम म्हणलं. म्हणलं तुझ्या हातातलं पुस्तक आहे ते मी तुला वाचून दाखवते. म्हणलं एकदा भरली फळांची सभा सभासद म्हणून आंबा उभा केळी म्हणती द्राक्षाला चाल तिकडं सरक, तुझ्या माझ्यामध्ये कितीतरी फरक. ही जर म्हणलं पोएम पाठ करून आला तुला दोन हातात दोन पुस्तकं देईल.
<laughs>
मग आज तरी आई म्हणती ठेवून दे. मग तिला ताई म्हणले मी, अगं ताई त्याने ज्ञानाची शिदोरी मागितली, तू पैसा नको देऊ मला, पण त्याला पुस्तक नेऊ दे म्हणले.
पैसा नको.
मग माझ्या पाया पडायला लागली. म्हणलं माझ्या नको पडू, माझ्याजवळ साईबाबाचा फोटो आहे, त्या साईबाबाच्या दर्शन घे, माझं नको घेऊ.
बरोबर.
मी मानव बाई माणूस आहे, मी काय देव नाही, मी काय सरस्वती नाही आहे, देवाचं दर्शन घे, माणसाचं नको घेऊ म्हटलं.
बरोबर.
असं तिला समजून सांगितलं.
खूप छान, खूप छान, खूप छान.
आणि मग आशिया माझा खंड, भारत माझा देश, महाराष्ट्र माझं राज्य, नाशिक माझा जिल्हा, दिंडोरी माझा तालुका, जवळकं माझं गाव, माझ्यासमोर बसले दादा, त्यांच्याकरता नाव घेते भीमाबाई माझं नाव. सोनटाक्याचे फुलं, केवड्याचं पान, जाई मोगऱ्याचा सुगंध, दोघं दोन्हीकडून बसले, मला होतो आनंद. एवढं बोलून धन्यवाद.
Thank you, thank you आजी, खरंच thank you. त्यांचं मेनू कार्डसुद्धा एकदम अप्रतिम आणि युनिक आहे. वहीची संकल्पना त्याच्यामध्ये घेतलेली आहे आणि विषय जसे लिहिले जातात तसं पदार्थांची यादी दिली आहे, मेनू दिलेला आहे आणि ऑर्डरसुद्धा पाटीवर पेन्सिलीने लिहून घेतली जाते. ही पण एक छान संकल्पना आजींनी इथे रुजवली आहे.